रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, श्रीराम जय राम जय जय राम. एकेकाळी माता पार्वती आणि भोले भंडारी देवादिदेव महादेव हे कैलासामध्ये विराजमान असताना माता पार्वती म्हणते, हे देवादिदेव भगवान श्रीकृष्ण पृथ्वी तलावर अवतीर्ण होऊन काय लीला करत आहेत? शेती करत आहेत, गोधने चारत आहेत. आपण येथे बसून आहात, आपण काहीतरी करा. असा बोलण्याचा आवाज बाबा भोले भंडारी यांनी ऐकून ते माता पार्वतीच म्हणतात, बरोबर आहे पार्वती, मी येथे बसून आहे, मी काहीतरी कामधंदा करायला पाहिजे. म्हणून नंदीवर आरूढ होऊन भगवान शंकर हे मथुरेला येतात आणि वृंदावन धाम येथे येऊन भगवान श्रीकृष्णाशी चर्चा करतात. मला काहीतरी कामधंदा करायचा आहे, मला शेती करावयाची आहे. एक नंदी माझ्याकडे आहे, दुसरा नंदी तुम्ही द्या आणि मला शेती पण द्या. त्यावर भगवान श्रीकृष्ण तयार होऊन, हे देवादिदेव, आपण जसे म्हणता तसे करू. त्यावर भोले भंडारी शेतीची मशागत करून पुन्हा भगवान श्रीकृष्णाला म्हणतात, हे श्रीकृष्ण, मी फसल केल्यानंतर जमिनीवरील वरचे पीक माझे आणि तो खालचे पीक तुमचे. आता सांगा, मी कोणते पीक घेऊ? त्यावर भगवान श्रीकृष्ण हसून सांगतात, देवा, आलूची पिकाची लागवड करा. त्याप्रमाणे बाबा भोले भंडारी हे आलूच्या पिकाची लागवड करतात आणि ठरलेल्या बोलण्याप्रमाणे जे आपण ठरवलेले आहे त्याप्रमाणे बाबा भोले भंडारी हे वरचा पालापाचोळा सर्व घेऊन जातात आणि जमिनीखाली आलेले आलूचे जे पीक आहे ते भगवान श्रीकृष्ण घेऊन जातात. पूर्ण पाल्याचा गट्टा बांधून नंदीवर टाकून ज्यावेळेला भोले भंडारी कैलासामध्ये येतात त्यावेळेला माता पार्वती गट्टा सोडून पाहते तर पूर्ण तो नंदीला खाण्यायोग्य असल्यामुळे ती म्हणते, देवा, तुम्हाला श्रीकृष्ण चालाक असल्यामुळे त्यांनी फसवलेलं आहे. त्यावर भोले भंडारी परत येऊन अजून सांगतात, हे श्रीकृष्ण, आता शेती करते वेळेस खालचा भाग मी घेईन आणि वरचा भाग तुम्ही घ्यावा, आता कोणती लागवड करू? त्यावेळेला श्रीकृष्ण सांगतात, तुम्ही आता बाजरीचे पीक लावा. त्याप्रमाणे भोले भंडारी बाजरीचे पीक पेरतात आणि परत ठरलेल्या वेळेप्रमाणे ज्या वेळेला पीक काढावयास येते त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण हे बाजरीचे वरचे वरचे पीक काढून घेतात आणि जे खालचा राहिलेला भाग आहे तो बाबा भोले भंडारी भगवान शंकर हे त्याचा गट्टा बांधून नंदीवर आरूढ करून परत कैलासी जातात. त्यावेळेला माता पार्वती सोडून पाहते, परत नंदीला खाण्यायोग्य अशा पिकाची जी बुडे असतात ती त्यांना दिसतात. परत माता सांगते, हे भोले भंडारी, चालाक कृष्णाने तुम्हाला आताही फसवलेले आहे, परत जाऊन तुम्ही शेती करा. त्यावेळेला माता पार्वतीच्या म्हणण्यानुसार भोले भंडारी हे भगवान श्रीकृष्णाकडे येतात आणि सांगतात, हे श्रीकृष्ण, तुम्ही आम्हाला मागच्या दोन्ही वेळेला चालाकी करून फसवलेला आहे, आता खालचेही पीक मीच घेणार आणि वरचेही पीक मीच घेणार, मग आता सांगा मी कोणते पीक घेऊ? तर भगवान श्रीकृष्ण सांगतात, हे देवाधिदेव महादेव, आपण पुन्हा शेतीची मशागत करा आणि त्या शेतीमध्ये मक्केचं पीक घ्या. भगवान श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून बाबा भोले भंडारी भगवान शंकर हे त्या शेतीमध्ये मकाच्या पिकाची लागवड करतात. पीक काढायला आल्यानंतर, मका काढायला आल्यानंतर भोले भंडारी हे वरचे आणि खालच्या बाजूचे पीक घेऊन जातात आणि जे मध्यभागी मकेचे पीक येते ते स्वतः काढून भगवान श्रीकृष्ण आपल्या घरी घेऊन जातात. बाबा भोले भंडारी भगवान शंकर हे भोळा भंडारी हा कैलासामध्ये परत आल्यानंतर माता पार्वती सोडून पाहते तर पाहिल्यासारखेच परत त्यांना तेच चित्र दिसते. तेव्हा ती सांगते, हे माझ्या भोळे भंडारी, हे माझ्या भोळ्या देवा, तुम्ही खरंच भोळे बाबडे आहात. तुम्ही इथेच बसून राहा आणि तुमच्या योग साधनेमध्ये लीन राहा. अशी आपल्या पतीशी, आपल्या नाथाशी, त्रिलोकीनाथाशी चर्चा करत असताना तेवढ्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आलू, बाजरी आणि मक्याचे पीक भरलेले जे पोत्या गोण्या आहेत ते घेऊन त्यांच्या समोर हजर होतात आणि माता पार्वती बाबा भोले भंडारी यांना वंदन करून सांगतात, हे माता पार्वती, हा माझा जो भोळा भंडारी आहे, हे माते, हा भोळा भंडारी यांना सर्व काही समजते. हे या विश्वाचे पालक आहेत, परंतु ते भोळे भंडारी असल्यामुळे ते कोणाकडूनही काही घेत नाहीत. ते सर्वांना देण्याचा प्रयत्न करतात आणि सर्वांना देतात. बाबांनो, भोला भंडारी, त्यांचे नावच आहे भोला भंडारी. आणि सर्वात लवकर आणि सोप्या पद्धतीने भक्ताला प्रसन्न होणारा, भक्ताला सहज गतीने वर देणारा असा जो देव म्हणजे बाबा भोले भंडारी.
भगवान श्रीकृष्ण हे द्वापार युगामध्ये अवतार स्थित असताना गोपीसोबत भगवान श्रीकृष्ण हे नृत्य करीत होते. त्यावेळेला भगवान शंकर यांना सुद्धा ती रासलीला करण्याचा मोह आवरलेला नाही. त्यावेळेला ते माता पार्वतीला म्हणतात, हे पार्वती, आपण वृंदावनमध्ये जाऊन भगवान श्रीकृष्ण आणि गोपिका सोबत रासलीला करू. हे माता पार्वतींना सांगतात. एक बार श्री भोले भंडारी हो, एक बार श्री भोले भंडारी बन के ब्रिज किनारी, वृंदावन आ गए हो, वृंदावन आ गए हो. बना के गजरा बांध के साड़ी, चाल चले मतवाली, वृंदावन आ गए हो, वृंदावन आ गए हो. एक बार श्री भोले भंडारी हो, एक बार श्री भोले भंडारी बन के ब्रिज किनारे, वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं.
बाबांनो, भगवत प्रेमामध्ये आणि भगवान श्रीकृष्ण गोपीसोबत रासलीला करत असताना भगवान श्री शिवशंकर यांना सुद्धा करत असलेल्या रासलीलेमध्ये आनंद घ्यावा असा वाटतो. त्यामुळे आपण सुद्धा प्रभुचरणी लीन होऊन सुखी जीवनाचा आनंद घ्यावा आणि प्रभूच्या नामचिंतनामध्ये, नामसंकीर्तनामध्ये कर्म करत असताना
लीन व्हावे, कर्म सोडू नका. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचनम, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचनम. कर्म करा, परंतु कर्माची अपेक्षा बाळगू नका. परमेश्वर तुम्हाला त्याचे फळ दिल्याशिवाय राहणार नाही. तो सर्व जगाचा जाणता आहे, जगाचे पालन पोषण करणारा आहे. म्हणून आपण कुठल्याही गोष्टीची चिंता न करता प्रभू चरणामध्ये, प्रभूच्या नामसंकीर्तनामध्ये लीन व्हा, एवढीच मी आपल्या चरणी प्रार्थना करतो. राम कृष्ण हरी.